खरं तर आमच्या परममित्र विशाल कोटकर याच्या नवीन फर्म साईदर्शन डोर्स या नावाने पुन्हा एकदा विस्तारीकरण करून, मॉडिफिकेशन करून पुन्हा नव्याने एका मोठ्या वास्तूमध्ये विशाल आज पदार्पण करतोय आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेली सर्व त्याचे पै पाहुणे, ग्रामस्थ, पांडेसाहेब, कोटकर साहेब, कोळपेवाडीचे पाहुणे, आमचे कोटकर साहेब, दीपक, खरं तर सर्व मित्रमंडळी आमची विशालची आणि त्या कोटकर कुटुंबावर प्रेम करणारी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मला चांगलं आठवतं, पा खरं तर विशालची आणि माझी ओळख दहा पंधरा वर्षापासून आहे. जेव्हा विशाल निलेश शेटकर खरं तर का शिकायला म्हणून नाही, पण खरं तर कामालाच होता, परंतु एक जिज्ञासूपणा, एक अभ्यासवृत्ती आणि धडपड आणि खरं तर पांडेसाहेब ह्या विशालचे आणि विकासचे दोन्ही आईवडील खूप भाग्यवान आहेत का त्यांच्या पोटी एक कर्तबगार ही दोन्ही मुलं खरं तर जन्माला आली. याचं कारण असं, कधी कधी आईबाप इतकं कष्ट करून लहानचं मोठं मुलांना करतात, खूप शिकवतात, परंतु ते काही फार त्यांची गाडी रुळावर येत नाही. परंतु आमचे नंदूभाऊ असतील किंवा त्यांचे दुसरे बंधू असतील, या दोघांनी खरं तर काळे आईची सेवा करता करता आपली शेती केली आणि मुलं लहानची मोठी केली आणि दोन्ही मुलं खरं तर कर्तबगार निघाली. खरं तुम्हाला सांगू का, कोणताही व्यवसाय जरी टाकला तो चालतोच असं नाही, ती चालवण्याची एक कला असते. आणि म्हणून पूर्वीपार आपला बहुजन समाज इतका काही व्यवसाय देत नव्हता, कारण त्या आपल्या लोकांकडे इतकं सातत्य नव्हतं, चिकाटी नव्हती. परंतु काळ बदलत गेला आणि आपला बहुजन समाज या व्यवसायात उतरला आणि ही नवीन सगळी मुलं, शिकलेली मुलं खरं तर यांनी आपल्या स्वतःच्या कर्तबगारीवर खूप चांगल्या अशा दुकानदाऱ्या केल्या. आपण सगळे जवळून पाहतोय. कुंभेफळचे सुद्धा अनेक जण या व्यवसायात वेगवेगळ्या क्षेत्रात आले. परवा आमचे सरपंच रोहिदास भाऊंच्या मी दुकानावर गेलो होतो, त्यांचं खूप मोठं असं दुकान झालं. आणि म्हणून विशालने सुद्धा गेल्या चार वर्षापूर्वी, चार पाच वर्षापूर्वी एक छोटेखानी तो गाळा भाड्याने घेऊन आपण सर्वजण त्याही उद्घाटनाला होतो. आणि म्हणून खरं तर त्यांनी नुसतं करायचं म्हणून करायचं असं जर ठरवलं असतं तर वर्ष दोन वर्षात तो गाळाही गेला असता, आतलं सामानही संपलं असतं आणि सातत्य नसतं, चिकाटी नसती, तर आज छोट्या जागेतून या मोठ्या जागेत रूपांतर खरं तर झालं नसतं. आणि म्हणून विशाल असेल, विकास असेल, दोघी मुलं खरं तर हे निर्व्यसनी आहे दोन्ही भाऊ. आणि म्हणून त्या दोघांच्याही वडिलांना, त्या दोन्ही भावांना त्याचा आनंद आहे. आणि खूप कमी वयात या दोन्ही मुलांनी ग्रीप घेतली. खरं तर खूप घरातलं भांडवल होतं, खूप आर्थिक सुबत्ता घरात होती आणि मग ते भांडवल वापरलं असं न करता येईल येईल त्या पैला पै जोडून खरं तर विशाल आणि विकासने आपले हे दोन्ही व्यवसाय उभे केले. छोटे मोठे बँकेचे लोन केले असतील, पण लोनसुद्धा कोणाला मिळत नाही, जो परत फेडील का अशी बँक पाहती त्यालाच व्या कर्ज मिळती. आणि म्हणून विशालने आज या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात खरं तर केलंय. आम्ही सर्वजण विशालला शुभेच्छा देताना असं सांगणार आहोत का तुझी ही साईदर्शन डोरच्या आज या ठिकाणी अकोला शहरात मोठी फर्म झाली, याच्या शाखा संगमनेर, सिन्नर अशा छोट्या मोठ्या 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 शहरांमध्ये सुद्धा झाल्या पाहिजे, याही तुला शुभेच्छा देतो. आणि एकंदरीत तुझ्या या सगळ्या वर्तनातून, तुझ्या कामातून, तुझ्या व्यवहारातून तुला यश या ठिकाणी निश्चित मिळणार आहे. आणि खरं तर प्रयत्न केले तर यश मिळतंच. आणि म्हणून विकासचे असतील, विशालचे असतील, हे प्रयत्न खूप चांगले आहे. मी पाहतो मगाशी कोणीतरी सर म्हटले का विशाल कसा बघा तुम्ही, आणि खरं आहे विशालचं चालणं, बोलणं, त्याचं राहणीमान, त्याचा व्यवहार खूप असा गोड मुलगा आहे तो. खरं तर त्याच्या उद्घाटनाला, त्याच्या लग्नाला, त्यांच्या कौटुंबिक सगळ्या सुखदुःखात आम्ही सहभागी होत असतो आणि त्याचा तो गुण या यशाला सुद्धा एक कारणीभूत असतो. खरं तर एखादा माणूस त्याच्याकडे खूप भांडवल आहे, दुकानात खूप माल आहे, पण तो जर गिरायकाशी नीट वागलाच नाही तर ते गिरायक परत येणार नाही. आणि म्हणून हे ना एक नवीन असं व्यवसाय, खरं तर हे काही शेतीपूरक नाही, परंतु हा जो व्यवसाय निवडला, आत्तासुद्धा अकोला आपलं ग्रामीण जरी म्हटलं तरी अकोल्यात शहरात सुद्धा मर्गी मध्यमवर्गीयांची खूप मोठे असा मध्यमवर्गीय वर्ग झाला आहे का जेणेकरून त्याला घराची गरज असते. दहा वीस वर्षापूर्वीचं घर आहे, त्याचं मॉडिफिकेशन करायचं असतं. आणि म्हणून ही जी काही फर्म हार्डवेअरचं आणि ह्या डोर्सचं दुकान टाकलं आहे त्याची गरज आहे. आणि म्हणून लोक नवीन नवीन बांधकामं करतात, घरं बांधतात, लोकांक सुबत्ता चांगली आली, शेतीत दोन पैसे मिळतात, नोकरीवाल्यांचं चांगलं आहे. आणि म्हणून मध्यमवर्गीयांचं शहर म्हणून आज अकोला शहराकडं किंवा ग्रामीण भागात सुद्धा पाहिलं जातं. आणि म्हणून ह्या व्यवसाय जो निवडला आहे तो योग्य आहे, याच्यात खूप स्पर्धा नाही. खरं तर सगळ्या व्यवसायामध्ये स्पर्धा असते, त्यातल्या त्यात ह्या व्यवसायामध्ये फारशा स्पर्धा नाही. परंतु तुम्ही ग्राहकाला कशी सेवा देता, ग्राहकाशी कसं बोलता, कसं चालता, त्याच्यावर तुमच्या व्यवसायाचं खूप डिपेंड असतं. आणि म्हणून विशालसुद्धा खूप असा मनमिळाऊ असल्यामुळं त्याला व्यवसायाला फार काही तशी अडचण येत नाही. आणि म्हणून एक चांगला व्यावसायिक म्हणून त्यांनी खरं तर ग्रामीण भागात कुंभेफळवरून अपडाऊन करतो. अकोला शहरात राहणाऱ्या लोकांना एवढा व्यवसाय व्यवसाय यशस्वी करता येत नाही, पण ग्रामीण भागातली आपली मुलं खरं तर लहानचे मोठे ते शेतीत झाले आणि शेतकऱ्याचा मुलगा व्यवसायात येऊन या जिल्हा बँकेचे संचालक अमित राव या ठिकाणी आले, त्यांचंही स्वागत. आणि म्हणून या विशालने खूप आपल्या कष्टातून विशाल आणि विकास या दोघांनी या अकोला शहरात एक चांगलं आपलं नाव केलं, आपल्या या व्यवसायात त्यांनी चांगली भरभराटी प्राप्त केली. आणि म्हणून ग्रामीण भागातल्या मुलांना सुद्धा प्रयत्न केलं तर यश निश्चित मिळतं. हे खरं तर आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर उदाहरण आहे. आणि म्हणून खूप असं मार्गदर्शन होतं, व्यावसायिक कुट कौटुंबिक असं बॅकग्राऊंड नव्हतं, तरीसुद्धा विशालने आणि विकासने या अकोला शहरात आपले मोठे मोठे असे दोन शॉप टाकले. मी पाहिलं विकासच्या मी प्रिंटिंग प्रेसच्या उद्घाटनाला आम्ही गेलो, खूप चांगलं असं त्यांनी सुसज्ज अद्ययावत असा खरं तर त्या ठिकाणी केलंय. आता तसं विकास आणि विशाल या दोघांचे फार वय नाही, नाही तर अनेक लोकांना खूप दिवस जातात तरी छोटीशी टपरीसुद्धा टाकता येत नाही. परंतु या दोघाही भावांनी काही नसताना शून्यातून उभं केलं. ज्यांच्याकडे आहे ते तर करतात हो, ते तर करतील पण, परंतु शून्यातून उभं करून हे जे काही निर्माण नवनिर्माण केलंय त्यासाठी या दोन्ही भावांना खरं तर धन्यवाद दिले पाहिजे. आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी नगर जिल्ह्याच्या वतीनं आमच्या ह्या विशालचं हे काही साईदर्शन डोरचं आज आपण नवीन फर्ममध्ये पुन्हा तो शुभारंभ करतोय, त्याला शुभेच्छा देत असताना पुढच्या वर्षी याच्यापेक्षा भव्य मोठं दालन खरं तर संगमनेर सिन्नर जवळचे आजूबाजूचे लोकसुद्धा आमच्या विशाल येतील असं भव्य मोठं दालन या अकोला शहरात एक नंबरचा असं व्यवसाय आमचा विशालचा होईल अशा मी त्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या वतीनं, आलेल्यांच्या पाहुण्यांचे बी मी खरं तर विशालच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.